आधार प्राधिकरणाच्या निर्देशानुसार जिल्ह्यातील 5 ते 15 वर्ष वयोगटातील मुलांचे आधार अनिवार्य बायोमेट्रिक अपडेट मोहीम सुरू करण्यात येते. या आधार अपडेट मोहिमेचा प्रारंभ जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येतोय. आधार प्राधिकरणाच्या निर्देशानुसार ही मोहीम राबवण्यात येत आहे. ज्या शाळेत जास्त प्रमाणात अनिवार्य बायोमेट्रिक अपडेट प्रलंबित आहे त्या शाळांमध्ये शालेय स्तरावर ही मोहीम राबवण्यात येत असून शाळा निहाय आणि आधार ऑपरेटर निहाय नियोजन करण्यात आले. सर्व पालक आणि नागरिकांनी आपल्या पाल्यांचा बायोमेट्रिक अपडेट अनिवार्यपणे करून घ्यावा. बायोमेट्रिक अपडेट न झाल्यास पुढील काळात विविध शासकीय योजनांचा लाभ घेण्यास अडचण येऊ शकते. ही मोहीम जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभावीपणे राबवण्यात येत आहे. आधार हे प्रत्येक नागरिकाचे विश्वसनीय ओळखपत्र असून विविध शासकीय आणि बिगर शासकीय योजनांचा लाभ, शिष्यवृत्ती, शाळा महाविद्यालयीन प्रवेश, बँक व्यवहार तसेच इतर महत्त्वाच्या सेवांसाठी आधारची अद्ययावत माहिती आवश्यक आहे. त्यामुळे नागरिकांनी आपल्या मुलांचे आधार बायोमेट्रिक वेळेत अपडेट करणे अत्यंत गरजेचे आहे. याबद्दल सविस्तर माहिती निवासी उपजिल्हाधिकारी जनार्दन विधाते यांनी दिली आहे. पाहुयात.
UIDAI प्राधिकरण भारत सरकार यांच्या वतीने आधार नोंदणी केली जाते. तर 0 ते 5 वयोगटाच्या बालकांची आधार नोंदणी आपण करतो, परंतु 5 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्याला बायोमेट्रिक अपडेट करणं अनिवार्य आहे. सोबतच पुन्हा 15 वर्ष वयाची पूर्ण झाल्यानंतर अशा बालकांनी पुन्हा एकदा आधार कार्ड अपडेट करणं अनिवार्य आहे, जेणेकरून वेगवेगळ्या शासनांच्या योजनांचा त्यांना लाभ घेता येईल. अशा अपडेशनसाठी जिल्ह्यातील विविध अधिकृत जे आधार केंद्र आहेत त्याच्यावर जायचं आहे. यासोबतच जिथे कुठे जास्त विद्यार्थ्यांचे आधार पेंडिंग आहेत अपडेशन, अशा ठिकाणी आधारचे कॅम्प पण आयोजित केले जात आहेत. तर माझी सर्व पालकांना विनंती आहे याद्वारे की त्यांनी या आधार अपडेशनचा मध्ये सहकार्य करावं. कुणाला कुठलीही अडचण आल्यास माहिती तंत्रज्ञान विभाग जिल्हाधिकारी कार्यालय येथे संपर्क साधावा. धन्यवाद.